ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे लाडक्या बहिणीला जमा झालेले आहे. ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे, ऑक्टोबरमध्ये ज्या महिलांचा अर्ज मंजूर झाला अशाच महिलांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. तारीख बघा बारा पाच बारा दोन हजार चोवीस आठ वाजून एकोणावीस मिनिटाला ठाणे डी सी सी बँकेत मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे सगळ्या महिलांना ही आनंदाची बातमी आहे. सगळे पैसे तुमचे जमा होतील. त्याचबरोबर संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला सगळ्या प्रश्नाचे उत्तर मिळतील. ज्या महिलांना सात हजार पाचशे रुपये मिळाले नव्हते अशाच महिलांना पैसे काल जमा झाले. आज सुद्धा महिलांना पैसे जमा होणार आहेत. कोणत्या महिलांना होणार आहेत, कुठल्या जिल्ह्यात, संपूर्ण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांना नक्की शेअर करा. तुमच्या सुद्धा खात्यात पैसे जमा झाले का ते सुद्धा चेक करा. आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला नक्की त्या, त्या ठिकाणी तो स्क्रीनशॉट आहे तो शेअर करा. आता बघूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये चौथा आणि पाचवा हप्ता ज्या महिलांना जमा नव्हता झाला अशा महिलांना तीन हजार रुपये आलेले आहेत काल आणि आज सुद्धा जमा होणार आहेत. त्याचे संपूर्ण स्क्रीनशॉट, बँकेचं स्टेटमेंट, संपूर्ण डिटेल तुम्हाला माहिती दिली आहे. काही शंका असेल तर नक्की त्या ठिकाणी व्हॉट्सअपला माहिती पाठवू शकता. आणि अशा प्रकारे तुम्हाला एक एस एम एस येतोय, ज्या महिलांना सात हजार पाचशे रुपये मिळाले होते त्यांना एक रुपया अजून पाठवलेला नाही. ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीसशे रुपये जमा होणार आहेत पण सध्या होणार नाही, कधी होणार आहे ते पण सांगणार, त्यामुळे शेवट पण व्हिडिओ बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला नक्की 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 विसरू नका, ठीक आहे. आणि नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करून द्या. नवीन रजिस्ट्रेशन सुद्धा सुरू होणार आहे, फक्त दोन तीन दिवस वेट करा. लाईन मध्ये कुठे लावायची आवश्यकता नाहीये, सगळ्या बहिणीला पैसे जमा होणार आहेत. आता महत्वाचं असं आहे की चौथा आणि पाचवा हप्ता ज्या महिला नव्हता मिळाला त्यांना पैसे जमा झाले. राहिला प्रश्न ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहे त्यांचे फॉर्म सुद्धा आता अप्रूव्हल व्हायला सुरुवात झालेली आहे. काल अनेक महिलांचे फॉर्म अप्रूव्हल झाले. त्यासोबत काही महिलांना सात हजार पाचशे मिळाले होते, त्यांना एक एस एम एस नवीन यायला आहे की तुमचा फॉर्म आता तहसीलदार डेस्कला घेतलेला आहे, तुमचा फॉर्मचा I D क्रमांक सुद्धा दाखवतात. तर तुमची फॉर्मची रिचेकिंग चालू आहे, रिचेकिंग चालू आहे. सगळी रिचेकिंग संपल्यानंतर सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा होतील. अधिवेशनचा पिरियड नऊ तारखेपर्यंत अधिवेशन आहे, त्यामुळे सहावा हप्ता एकवीसशे रुपये सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. पाच डिसेंबरला शपथविधी झालाय. ऑक्टोबर नोव्हेंबरचे पुन्हा ज्या महिलांना नव्हते मिळाले पैसे ते तीन हजार जमा झालेत. आज सुद्धा अनेक महिलांना पैसे जमा होतील. देवाभाऊ म्हणजे अर्थात देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री आहेत आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री आहेत. काही जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत मुख्यमंत्री माझ्या लाडके बहीण योजनेचा, त्यामुळे हेच पैसे तुमचे ऑलरेडी अगोदर जमा झाले. तुम्हाला ऑलरेडी अगोदर पैसे जमा झालेले आहेत, म्हणजे सात हजार पाचशे तुम्हाला मिळाले असतील तर तुम्हाला काल पैसे जमा झाले नाहीत आणि आज शक्यता होऊ शकतात, परंतु काल जे तीन हजार जमा झाले हे फक्त आणि फक्त ज्या महिलांना सात हजार पाचशे जमा झाले नव्हते अशाच महिलांना पैसे जमा झालेले आहेत, हे लक्षात ठेवा.
तुम्हाला सात हजार पाचशे मिळाले असेल तर नव्याने रक्कम तुम्हाला येणार आहे, त्या संदर्भात सुद्धा अपडेट देईल मी. परंतु चौथा आणि पाचवा हप्ताच महिलांना जमा झालाय, ज्यांना नव्हता मिळाला, काही टेक्निकल कारण असेल, जे कुठलं असेल ते. जे तुम्ही सुरुवातीचे स्क्रीनशॉट पाहिले हे अनेक महिलांनी आपल्याला पाठवलेले आहेत की सर thank you, आज पैसे जमा झालेले आहेत, तीन हजार आलेले आहेत. तर राहिलेले तुमचे एकवीसशे रुपये जे महिलांना मिळणार आहेत नवीन महिन्यापासून सहावा हप्ता, त्या संदर्भात सुद्धा शपथविधी काल पार पडलाय. अधिवेशन नऊ तारखेपर्यंत आहे. अधिवेशन झालं की तुमच्या खात्यात सुद्धा एकवीसशे रुपये जमा होतील. जसे आतापर्यंत तुम्हाला जुलैपासून नोव्हेंबरपर्यंतचे पैसे जमा झाले, त्याच प्रकारे जसे काल अनेक महिलांना अचानक कोणालाच माहिती नाहीये, कुठलीच माहिती नसताना तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले, त्याच्यामुळे त्या सुद्धा महिलांना पैसे जमा होतील, तुम्हाला सुद्धा पैसे जमा होतील. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. पैसे अनेक महिला आहेत, कोटी दोन कोटी चौतीस लाख महिला आहेत, त्यापैकी काही लाख महिला राहिल्या होत्या, साधारणतः वीस बावीस लाख महिला होत्या ज्यांना चौथा आणि पाचवा हप्ता जमा नव्हता झाला, तो काल त्या महिलांच्या खात्यात जमा झालाय. स्वतः मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यासोबत महिला बालकल्याण मंत्री नवीन खात्यात आता कोण होणार आहे की आदिती तटकरेच राहणार आहे. त्याच्यानंतर तुमचे जे एकवीसशे रुपये आहेत त्याचा फैसला होईल. सध्या ऑक्टोबर नोव्हेंबरचेच पैसे पुन्हा जमा झालेले आहेत त्याच महिलांना ज्यांना मिळाले नव्हते. लक्षात ठेवा, शपथविधी तिकडे सुरू होता आणि शपथविधीच्या दिवशीच अनेक महिलांच्या खात्यात वेगवेगळ्या, चंद्रपूर असेल, जळगाव असेल, कोल्हापूर असेल, पुणे असेल, या जिल्ह्यात पैसे जमा झालेले आहेत. काळजी करायची अजिबात गरज नाही. ही ऑथेंटिक माहिती आहे, पूर्णपणे करेक्ट माहिती आहे आणि प्रूफसह माहिती आहे. त्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ लाईक करायचा आहे, शेअर करायचा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. Thank you.